आज खऱ्या अर्थाने शिवजन्मभूमीला सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, त्यातल्या त्यात नारायणगाव परिसराला, कारण आपल्या दोन्ही कन्या आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नावलौकिक वाढवायचं काम निश्चित स्वरूपात केलं आहे. आणि मला निश्चित स्वरूपात आनंद आहे की आमचा सहकारी मित्र दोन्ही संतोष हे दोन्ही पुढं मागं शाळेमध्ये असताना अत्यंत, हेमंत भाऊंनी सांगितलं की अत्यंत कष्टमय जीवन जगत असताना सुद्धा शिक्षणाची कास सोडलं नाही. आणि मला वाटतं आज खरोखर सिद्ध झालं की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्या माध्यमातून आपल्या ह्या कष्टकरी समाजामधल्या मुलींचं आज सगळं महाराष्ट्रभर डंका गाजतोय. मनापासूनचं ह्या दोन्ही कन्यांना अभिनंदन आहे. कारण अशाच पद्धतीचं सत्कार समारंभ आयोजित, मला जेव्हा आशिष सरांचा फोन आला की भाऊ आपली पुतणी आज महाराष्ट्रामध्ये चौथी आलेली आहे, खूप फार आनंद आणि अभिमानाचा क्षण होता. मी म्हटलं आपण हे सगळं आपली जी वैभव आहे, ग्राम वैभव आपलं गावाचं, तिथं आपण त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करू. हा छोटेखानी जरी सत्कार समारंभ असला तरी जो शिवजयंती उत्सव आपला आहे त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या दोनही कन्यांना शिवजयंती उत्सवाचा मी मनापासूनचं त्यांना बोलवणं देतोय की आमंत्रण देतोय की या उत्सवाला आपण सगळ्यांनी येऊन या उत्सवाचा सुद्धा सन्मान वाढवावा. कारण या दोन्ही मुलींनी आपल्यासाठी निश्चित स्वरूपात अभिमानाचा क्षण आपल्या सर्वसामान्य जीवनामध्ये आणला आहे. आणि मला ह्या बाबतीत एवढंच अपेक्षित आहे की सत्कार समारंभ यासाठी केले पाहिजे की यांच्यापासून अनेक लोकांनी, अनेक मुलांनी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि खरोखर संतोष भाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर टाकी मारणारा माणूस, त्याची मुलगी आज एवढ्या फवारणी करणारा, याची मुलगी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जाते. किंवा संतोषच्या बाबतीत सुद्धा वेगळं काही नाही, आम्ही सगळ्यांनी स्वतःचं आयुष्य समोर बघितलं या सगळ्या मुलांची धडपड आणि त्यावेळची परिस्थितीसुद्धा. आज त्या माध्यमातून जी उंची यांनी मिळवली, मनापासूनचं त्या दोघांनाही दोघींनाही मी अभिनंदन करतो. समस्त नारायणगावकर असतात किंवा समस्त आज येडगावची सुद्धा सगळी मान्यवर इथं मंडळी उपस्थित आहे त्यांच्याही वतीने, त्याचबरोबर नारायणगाव वारुवाडी जिल्हा परिषद गटाच्या वतीने असेल किंवा सर्व शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने या दोनही कन्यांचं मनापासूनचं मी अभिनंदन करतो. आणि मला वाटतं एक वाक्य याला समर्पक आहे, अश्रुंची झाली फुले आणि कष्टांचे झाले मोती. मला वाटतं हे अत्यंत समर्पक वाक्य या गोष्टीसाठी असलं पाहिजे. मी मनापासूनचं दिव्या संतोष भोर आणि रचना संतोष कोल्हे दोघंही संतोष आहेत आणि दोघंही वर्गमित्र म्हणायला हरकत नाही, पुढं मागं एखाद्यावर पुढं मागं असतील, या दोघांनाही मनापासूनचं अभिनंदन करतो की त्यांनीसुद्धा जे संस्कार केले, जी शिक्षणाची त्यांना मुलांना आवड होती ती जोपासायचं काम केलं. मी मनापासून त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा या दोनही मुलींना मी खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर खरं तर आज बनकरताई इथं उपस्थित आहेत विश्वर, त्यांचंसुद्धा पंचायत समितीला भरघोस मताने निवड झाली, त्यांचंसुद्धा मी मनापासूनचं अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सगळ्यांना. आज सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी माझा इथे आणि माझ्या कुटुंबाचा, आमच्या दोघींचाही इथे सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. सर्वप्रथम मी माझ्या आईवडिलांची पुण्याई म्हणून इथं आहे हे मी पहिल्यांदा व्यक्त करते. दुसरं म्हणजे माझ्यासाठी खूप गर्वाचा क्षण होता जो मला इंटरव्ह्यूमध्ये पण तिथं ज्या प्रश्नांची उत्तरं देताना माझी सुरुवातच शिवजन्मभूमी जुन्नर इथून झाली आणि त्यामुळंच मला असं वाटतं तिथं माझा कॉन्फिडन्स आला. इंटरव्ह्यूला पण मी राज्यामध्ये चांगल्या इंटरव्ह्यूच्या स्कोअरमध्ये आहे. त्याबद्दल मला ह्या जन्मभूमीचं सगळ्यात प्रथम मी शतशः नमन करते. यानंतर मी सध्या पण कृषी सेवक म्हणून जॉईन आहे नाशिकमध्ये आणि तेव्हा पण मी माझे 100% दिले जोपर्यंत मी MSc केली, जेवढे माझे नॉलेज होते शेतकऱ्यांना देण्यापर्यंत, कारण त्या सजेत पण कृषीभूषण शेतकरी होते आणि सर्वांचं पण मी मनापासून आभार मानते. आणि त्यानंतर माझी जी सहकारी आहे, माझी ज्युनियर रचना, आम्ही दोघींनी पण राहुरीमध्ये एकत्र अभ्यास केला आहे. तिला पण खूप खूप धन्यवाद, तिच्या कुटुंबाला पण खूप खूप धन्यवाद आणि इथे जमलेल्या सर्व ग्रामस्थांना पण खूप खूप धन्यवाद. Thank you.
तुम्ही एक शेतकरी कुटुंबातील युवती आहात. शेतकऱ्यांसाठी भविष्यकाळात तुम्हाला काम करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून शेतकऱ्यांना काय आश्वस्त कराल?
पहिल्यांदा तर छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून मी हे म्हणू इच्छिते की जसं शिवरायांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांवर जुलूम होऊ नये म्हणून, तसेच महात्मा फुलेंनी त्यांच्यावर जुलूम होऊ नये म्हणून शेतकऱ्यांच्या आसुडींमधून जे जे व्यक्त केले त्याच भावनेतून प्रेरित मी शेतकऱ्यांसाठी कायम माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत आणि माझ्या शेवटच्या पोस्टिंगपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा कार्यरत राहील.
माझं नाव रचना संतोष कोल्हे आणि मी आपल्या नारायणगावचीच रहिवासी आहे. तर मला पण सगळ्यात पहिल्यांदा इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा त्यांना कळलं ही जुन्नरची आहे, तर माझा सगळ्यात पहिला क्वेश्चन तर जुन्नरवरतीच झाला होता. तिथूनच मला पण कॉन्फिडन्स मिळाला होता इंटरव्ह्यूमध्ये पुढे जाण्याचा. आणि जसं जसं इंटरव्ह्यू पुढे गेला तसं इंटरव्ह्यूमध्ये पण मला छान मार्क्स आले. ते कुठेतरी माझं शिवजन्मभूमी जुन्नरवरून मी आहे याचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन मला त्या इंटरव्ह्यूमध्ये झालं होतं. आणि त्याचबरोबर माझे सगळ्यात सगळ्यात पहिलं म्हणजे माझ्या यशाचं जर श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ते माझे आई वडील, ज्यांनी मला संधी दिली एवढं म्हणजे इथपर्यंत येण्यासाठी. मला तू फक्त लढ आणि कर हे माझ्या पप्पांचे वाक्य, म्हणजे त्यांच्यासाठी मी खूप म्हणजे आज मला हे होत आहे, त्यांनी मला खूप दिलं. त्याचबरोबर माझे जे लहानपणापासूनचे शाळेतले शिक्षक सर्व, मी प्राथमिक शाळेत शिकले तिथपासून ते आपल्या गुरुवर मधले माझे काकाच मला होते सर म्हणून, त्यांचा पण मला खूप मोठा सपोर्ट होता यामध्ये. माझे रापा सबनीसमधले सर्व शिक्षक, त्याचबरोबर मी जे क्लासला होते भूमकर सर, संकल्प क्लास आमचा, ते क्लासचे पण शिक्षक, ह्या तेव्हापासूनच मला खरं तर म्हणजे बळ आलं होतं. तेव्हापासूनच मला खूप अभ्यासामध्ये म्हणजे यश संपादन करता आलं. त्यानंतर आता राहुरीमध्ये पण दीदी आणि मी एकत्रच होतो अभ्यासाला. तर ही सगळी माझी जर्नी जी होती ती खूप अशी म्हणजे थोडीशी किचकट होती, पण मी ती पार केली. त्यानंतर ह्या नारायणगावमध्ये जिथं मी लहानाची मोठी झाले तिथंच आता माझा हा सत्कार असा होतोय. आणि त्या ज्या मातीमध्ये मी मोठी झाले त्या मातीमध्येच मला असं एवढं सगळ्यांचा सत्कार करून असं जे प्रेम भेटतंय त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. आणि खूप आनंद झालाय मला पण एवढा सगळा म्हणजे सत्कार सोहळा आपला जो होतोय. आणि शिवाजी महाराजांना वंदन करून एवढंच म्हणते की आता जी मला संधी मिळाली आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे क्लास 1 अधिकारी म्हणून कृषी क्षेत्रामध्ये, तर मी पण माझ्या ज्या संधीचं पूर्णपणे सोनं करेल आणि शेतकऱ्यांसाठी काम करण्याची ही संधी मिळाली तिचं सोनंच करण्याचा प्रयत्न करील आणि एकनिष्ठ राहून माझा पुढचा प्रवास करेल.
जय शिवाजी!
जय शिवाजी.
जय भवानी.